सोळा तारखेला आपला मोर्चा आहे, काय सांगणार भाऊ जनतेला दोन शब्द?
चिखली नगरपालिकेवर धडक मोर्चा, दफडे आंदोलनाचा मोर्चा हा शिवसेना युवा सेनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. चिखली शहरातल्या ज्या समस्या आहेत, जनतेच्या समस्या घेऊन झोपलेली नगरपालिका तिला जागी करण्यासाठी हे दफडे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
या आंदोलनामध्ये आपलं प्रमुख कारण काय आहे?
चिखली शहरामध्ये जे नवीन पाईपलाईनचे जे काम सुरू आहे ते आवश्यक नसताना चांगले रस्ते खोदून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. पावसाळा सुरू झाला, लोकांचे हाल कसे होतील त्या त्या नगरपालिकेचे त्याच्यावर लक्ष नाही आणि नवीन भ्रष्टाचार करण्यासाठी शासन सज्ज झालं आहे.
जनतेला काय त्रास आहे त्या बाबतीत?
जनतेला जी पाईपलाईनची योजना जी आहे ती तीन वर्षापासून मंजूर होती. तर कोटी अब्जो रुपयाचे रोड हे नवीन रस्ते करायलाच नव्हते पाहिजे आणि नवे रस्ते करून आणि आता त्याच्यावर खोदून ती पाईपलाईन टाकण्यात येते. योजनेबद्दल आम्हाला काही कुठलं काही म्हणणं नाही आहे, पण ज्यांनी ती योजना आणलेली आहे, ज्यांनी ते रस्ते खणलेले आहे, त्याच्या माध्यमातून ते लवकरात लवकर चांगले करावं ही आमची त्या नगरपालिकेला मागणी आहे.
जनतेला काय त्रास आहे त्याबद्दल?
त्यातून जनतेला असा त्रास आहे की सध्या पाण्याचे पावसाचे दिवस आहेत, गारा रस्त्यानं झालेला आहे, गाड्यावरती लोक पडतात, लोकांना लहान लेकरांना जाण्या येण्याचा त्रास सुद्धा होतो आणि ते काम अर्धवटच त्या ठिकाणी पडलेलं आहे.
चिक चिखली शहरामध्ये सर्वांना एकत्रित पाणी मिळेल अशामुळे ती योजना आहे.
नाही, मान्य आहे ना मला, ती योजना तुमच्याकडे तीन वर्षापासून नगरपालिकेला मंजूर होती, तर मग कोटी रुपयांचे रस्ते करायची काही गरजच नव्हती ना. ती योजना पहिले राबवायला पाहिजेत होती ना. आणि राबवण्याबद्दल आमचं कुठलंही मत नाहीये, राबवल्या गेली पाहिजे, जनतेला रोज पाणी मिळालं पाहिजे ही सुद्धा आमची मागणीच आहे. पण त्यातून जसं आता ज्या जी रस्ते खणलेले आहेत ते रस्ते तात्काळ ताबडतोब दुरुस्त करण्यात यावे अशी सुद्धा आमची ती मागणी आहे.
ताईसाहेब, तुम्ही काय सांगणार आहे या आंदोलनाबद्दल, आपल्या मोर्चाबद्दल?
या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आम्ही मोर्चा काढलेला आहे हा तर सर्व चिखलीवासियांचाच प्रश्न आहे. तो पाण्याचा प्रश्न असेल, तो घंटागाडीचा प्रश्न असेल, तो शैक्षणिक प्रश्न असतील, काही महिलांचे आर्थिक प्रश्न असतील आणि महिलांच्या ज्या महिला बोलू शकत नाहीत अशा ज्या महिलांच्या समस्या आहेत की ज्या ठिकाणी सोशल समाजामध्ये आपण आपले हे पाहतो रस्ता, बाजारपेठ, बाजारपेठेमध्ये खेडेगावामधून महिला बाजाराला येतात, पण त्यांना स्वच्छतेची कुठे सोय नसते, त्या वॉशरूमला कुठे जातील हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि असे काही महिलांचे प्रश्न असतात की त्या महिला त्या स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा सांगू शकत नाहीत त्यावेळेस, आणि त्या तेच प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे जात आहोत. आणि अजूनही बरेच प्रश्न आहेत, ते आता आम्ही सविस्तर याच्यामध्ये मांडणारच आहोत.
नगरपालिकेने घन कचऱ्याचं जी योजना राबवून राहिलेली आहे त्या ठिकाणी घंटागाडीचा त्यांनी लावलेली आहे, पण ही घंटागाडी लोकांच्या घरापर्यंत पोहोचतच नाहीये आणि नगरपालिकेने त्या घंटागाडीचा टॅक्स हा आपल्या सर्वांच्या असाइनमेंटवर लावून टाकलेला आहे. आज ज्याची खाली प्लॉट असेल त्याला सुद्धा त्या घंटागाडीचे पैसे त्या ठिकाणी लावलेले हे सुद्धा, आणि घंटागाडी घरापर्यंत पोहोचत नाहीये. काही ठिकाणी पोहोचते, काही ठिकाणी पोहोचत नाहीये. वर्षावर लूटमार फक्त या नगरपालिकेने लावलेली आहे आणि त्याच्यातून त्या नाल्या असतील, एक महिनाभर कुठं नाली निघत नाहीये. अशा पद्धतीचं या ठिकाणचं जे वातावरण सुरू आहे, म्हणून या ठिकाणी म्हणून दफडे वाजून त्या ठिकाणी नगरपालिका जागी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे.
येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणूक येते, प्रमुख मुद्दे आपले हेच राहणार आहेत का नगरपालिकेच्या संदर्भामध्ये सुद्धा?
नगरपालिकेच्या माध्यमातले मुद्दे कधी म्हणलं, स्वच्छता, पाणी आणि लाईट या तीनच मोठे मुद्दे असतात आणि त्या मुद्द्यावरच आम्ही सदाही लढत आलेलो आहे आणि लढत राहणार आहे.
धन्यवाद.